गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस 10,000 रुपये मिळावा यासह विविध मागण्यांसाठी आज सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे पदाधिकारी व बांधकाम कामगार उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यासह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगारांची संख्या जास्त प्रमाणात आहे. सन 2013 साली बांधकाम कामगारांचं मंडळ स्थापन झालं तरी मंडळ स्थापन झाल्यापासून आज तागायत बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे कोट्यावधी रुपये शिल्लक आहे. तरी महाराष्ट्र सरकारकडे अनेक वेळा दीपावली बोनस बांधकाम कामगाराला द्यावे या मागणीचं निवेदन दिलं, आंदोलन केलं, तरी देखील बांधकाम कामगारांना आज तागायत दीपावली बोनस मिळाला नाही. तरी सध्याची वाढलेली महागाई पाहता बांधकाम कामगारांना जीवन जगणं मुश्किल झालंय. तरी महाराष्ट्र सरकारने कष्टकरी कामगार वर्गाचा विचार करून सदरचा बांधकाम कामगार वर्गाला न्याय द्यावा, तसेच बांधकाम कामगाराला दिवाळी बोनस मिळावा म्हणून सन 2021 साली कोर्टामध्ये कॅव्हेट दाखल केले होते. तरी कोर्टाने देखील बांधकाम कामगारांना 10,000 रुपये बोनस देण्याचे आदेश दिले आहे. तरी याची दखल घेऊन महाराष्ट्र सरकारने दीपावली बोनस 10,000 रुपये बांधकाम कामगारांना द्यावा अशा मागणीचं निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना देण्यात आलं. तरी लवकरात लवकर या निवेदनाचा विचार करून बांधकाम कामगारांना दीपावली बोनस द्यावा. जर दीपावली बोनस न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला. तसेच गेली 2 महिने बांधकाम कामगारांना भांडी संच देणे बंद केलंय, तरी लवकरात लवकर भांडी संच वाटपाचं काम सुरू करावं अशीही मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे राजेंद्र निकम, केपन्ना हलगेकर, इम्तियाज शेख, सुलतान पटेल, बेगम शेख, सलमा शेख, सुवर्णा शिंदे, सुमित्रा ढोणे यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते.